डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर.
अहो लंकेचं माझ्याकडे नाही आहे, ते तिकडे सुशील बघतो. अहो सुशील नाही आहे, सचिन आहे.
खालून व्हा ना.
अहो तुम्ही असं कंटिन्यू फिरत नका जाऊ, गेम चालू आहे.
अच्छा.
थोडं खाली वर झालं पण थोडं.
बाई
या ना इकडे मध्ये या.
त्याकडे उभं राहा दुसऱ्या बाजूने.
दादा दादा थोडीशी अशी अशी हा बस.
रूम नंबर काय बाबा?
दादा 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 इकडे इकडे इकडे
रूम नंबर 167 आहे का?
इकडे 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 दादा इकडे इकडे इकडे.
166 नाही नाही, बरोबर आहे. ठीक आहे. अरे
शिवाजी शिवाजी वायर उचल, वायर
केबल वर
केबल हे पुढे नका जाऊ.
अजय तू साहेबांचं घ्या.
ऐक ना रवी, ए रवी तू इकडचं घे. हो हो
166.
160.
166.
तुम्ही ना थोडं मागवा,
नाही, इकडे इकडे थांबू ना.
बाहेर बाहेर ठेवली मीडिया.
साहेब, इथूनच करतो, जास्त लात नाही. नाही, नाही, इथूनच जातो सर.
आम्ही थोडा मागे.
साहेब, तुम्ही मागे या, तुम्ही
तुम्ही पाठी या, तुम्ही पाठी या, तुम्ही पाठी या. पाठी या तुम्ही.
पुढे जा.
हो हो.
मागे बाजूचा दरवाजा बघा. या या.
या या.
हो दादा, साईडला हो.
Sign sign sign.
Paresh भाऊ इकडे. अजयला म्हणा तिकडे साहेबांचं घेणार सचिन. दादा, बोर्ड दाखव दादा.
ग्रुप फोटो घेऊ बाहेर आपण सगळे.
फक्त ही दाखवा. अरे बापरे, हिंदी झालाय सगळे. आपल्यासोबत
कॅमेरा थोडासा. एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद हा सर.
मराठी हुआ नहीं, आपने किया है उधर हिंदी.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाच्या जनतेने प्रधानमंत्र्यांना तिसऱ्यांदा ही देशाची जबाबदारी सोपवण्याचा मनोमनी निर्णय घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की परत एकदा देशामध्ये 400 पार एनडीएचा जो नारा आहे तो पूर्ण होईल आणि अहिल्यानगरचा आणि शिर्डी लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचा होईल, याबाबत कुठलीही शंका नाही.
मागची निवडणूक आणि या निवडणुकीत काय फरक वाटतोय आणि मागच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक थोडीशी जड वाटते?
नाही, निवडणूक कधी जड नसते, निवडणूक निवडणूक असते. मागच्या वेळेस आपण नव्याने उतरलो होतो, एक विश्वास जनतेने आपल्यावर ठेवला होता. यावेळेस जाताना तो विश्वास पूर्ण विश्वास संपादन झालंय किंवा नाही याच्यावर हे मूल्यमापन केलं जातं. पूर्ण विकास झाला, सगळे कामं झाले, आदरणीय प्रधानमंत्र्यांचं काम एवढं मोठं आहे, त्यामुळे मला कुठलीही अडचण वाटत नाही. जनता सुज्ञ आहे, सुसंस्कृत सुशिक्षित व्यक्तीला त्या ठिकाणी निवडून देणार हा मला ठाम विश्वास आहे.
साहेब, काय विश्वास घेऊन आज विखे कुटुंबीय मतदानाला येतात?
प्रत्येक निवडणुकीमध्ये विजयाचा संकल्प घेऊनच आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय आणि या अहिल्यानगरच्या दोन्ही जागेवर महायुतीचा उमेदवार निश्चित आहे.
काय वाटतंय, मागच्या वेळेपेक्षा या निवडणुकीत काय फरक वाटतोय आणि ही निवडणूक थोडी टफ जाईल?
नाही, असं टफ वगैरे काय नाही. ती खरं सोशल मीडियातून एक वेगळं चित्र रंगवण्याचा प्रयत्न झाला सोहराच्या काळामध्ये, पण वास्तव जनतेला समजल्यानंतर तशी आता एक निवडणूक एकतर्फी झालेली आहे आणि मताधिक्यावर आपल्या लक्षात येईल. एवढं समर्थवान नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं लाभलेलं आहे. मला वाटत नाही की त्याच्यामध्ये म्हणजे देशाच्या नागरिकांनी जो निर्णय घेतला मतदारांनी, आपकी बार 400 पार, त्यामध्ये अहिल्यानगरच्या दोन्ही जागा त्याच्यामध्ये राहतील हा पूर्ण विश्वास आम्हाला आहे.